आज आपण येथे मूग डाळ आणि उडद डाळीचे 2 किलोचे पापड बनवणार आहोत. त्यासाठी जे साहित्य लागणार आहे ते मी येथे स्क्रीनवर दिलेलं आहे. तसेच येथे मी 1 किलो मूग डाळ आणि 1 किलो उडद डाळ घेऊन एका पातेल्याला एक कपडा बांधून घेतल्यानंतर त्यावर या दोन्ही डाळी छान पुसून घेतलेल्या आहे. जेव्हा आपण या पद्धतीने या दोन्ही डाळी यावर पुसून घेतो तेव्हा त्यांना जी पावडर असते ती निघून जाते आणि जे पण काही बारीक बारीक कण असतात त्यामध्ये ते सुद्धा खाली गळून जातात. त्याच पद्धतीने येथे मी ही मूग डाळ आणि उडद डाळ छान निवडून घेतल्यानंतर तिला गिरणीत दळायला देऊन दिलं होतं. येथे मी एका पातेल्यामध्ये 1.5 ग्लास पाणी घालून घेऊन रामबंधू पापड मसाल्याचे 2 पॅकेट मधला मसाला मी या पाण्यामध्ये घालून घेतलेला आहे आणि चमच्याच्या साहाय्याने तो मसाला मी येथे छान ढवळून घेत आहे. जेव्हा या पाण्याला, या मिश्रणाला एक उकळी येते तेव्हा आपल्याला गॅस बंद करून ते मिश्रण आपल्याला थंड करायला ठेवून द्यायचं आहे. जेव्हा हे मिश्रण पूर्णतः थंड होतं तेव्हा आपल्याला येथे पापडाचं पीठ घेऊन ते चाळून घेतल्यानंतर त्याच्यातून थोडंसं पीठ आपल्याला बाजूला काढून ठेवायचं आहे. हे थोडंसं पीठ आपण जेव्हा पापड लाटायला घेतो तेव्हा आपल्याला लागणार असतं. आता येथे मी पापड मसाल्याचं जे मिश्रण तयार केलं होतं ते घालून येथे हे पीठ मी मळून घेतल्यानंतर थोडं थोडं पाणी घालून हे पीठ मी येथे मळून घेण्यास सुरुवात केलेली आहे. पण आता आपल्याला येथे पीठ मळून घेताना काळजी घ्यावी लागते ती अशी की आपल्याला कमी पाण्यातच येथे एकदम घट्टसर गोळा ह्या पिठाचा तयार करावा लागतो. खूप टाईट गोळा आपल्याला येथे या पिठाचा मळावा लागतो, कारण मूगडाळ आणि उडद डाळीचं जे मिश्रण असतं त्यामुळे आपलं जो गोळा तयार होतो आणि तो थोडा वेळ भिजत ठेवल्यानंतर ते मिश्रण, तो गोळा थोडासा सैलसर होतो. म्हणून आपल्याला हे जे पीठ आपण मळायला घेतलेलं आहे ते खूप घट्टसर टाईट असं मळावं लागतं. त्यानंतर थोडंसं तेल घेऊन आपल्याला हा पिठाचा गोळा येथे मळून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने मी येथे 2 पिठाचे गोळे हवाबंद डब्यात बंद करून साधारणतः 1.5 तास त्यांना मुरण्यास ठेवून दिलेला आहे. या पद्धतीने जेव्हा आपण हे पीठ मुरण्यास ठेवतो तेव्हा आपल्याला पापडाचं पीठ खूप छान मुरलं जातं. आणि स्क्रीनवर दाखवल्याप्रमाणे मी येथे थोडंसं पापडाचं पीठ घेऊन त्याला येथे कुटून घेतलेलं आहे आणि थोडंसं कुटून झाल्यानंतर त्याला आपण जसे कपडे पिळतो तसं ते मी ताणून बघत होते की आपलं पीठ तयार झालं आहे की नाही. त्यानंतर परत मी येथे हे पीठ छान कुटून घेतलेलं आहे आणि परत कपडे जसे पिळतो तसं येथे मी पिळून घेण्यास सुरुवात केलेली आहे.
येथे थोड्या वेळाने जेव्हा आपण हे पीठ कपडे पिळतो तसं पिळून घेत असतो आणि ताणून घेत असतो ना, तेव्हा ते खूप छान प्रकारे ताणलं जातं. स्क्रीनवर दाखवल्याप्रमाणे आपलं पीठ अशा प्रकारे ताणलं गेलं पाहिजे. जेव्हा हे पीठ अशा प्रकारे ताणलं जातं ना, तेव्हा आपले पापड खूप पटापटा आपल्याला लाटता येतात, आपले हातही दुखत नाहीत. येथे हा जो पापडाचा गोळा आहे त्याला मी आता थोडंसं तेल लावून घेऊन त्याच्या इथे मी आता लाट्या कापून घेणार आहे. लाट्या कापून घेताना येथे मी चाकूला तेल लावून घेतलेलं आहे. तेल लावून घेतल्यानंतर आपल्या ह्या पिठाच्या लाट्या पटापटा कट केल्या जातात आणि पीठ या चाकूला सुद्धा चिटकत नाही. आणि ह्या ज्या लाट्या आहेत त्या आपल्याला एका पिशवीत हवाबंद करून ठेवायच्या आहेत. जसजसं आपण पापड लाटायला घेऊ तसतशा आपल्याला त्या पिशवीतून हे लाट्या काढून घेऊन आपल्याला हे पापड लाटायचे आहेत. आता येथे मी एक लाटी घेऊन तिला पिठात बुडवून येथे मी त्याची पापड लाटायला घेतले आहे. आपण जेव्हा हे मूग डाळ आणि उडद डाळीचे पापड बनवतो तेव्हा आपल्याला या लाट्यांना पीठ लावूनच आपल्याला येथे हे पापड लाटून घ्यावे लागतात, कारण हे पीठ थोडंसं सैलसर झालेलं असतं आणि जेव्हा पीठ लावून आपण हे पापड लाटतो तेव्हा ते आपल्याला पटापटा लाटता सुद्धा येतात. आता हे पापड लाटताना आपल्याला ट्रान्सपरंट असे लाटायचे असतात. जेव्हा आपण हे पापड हातावर घेतल्यावर आपल्याला ते ट्रान्सपरंट झाल्यासारखे जाणवतात तेव्हा आपले हे पापड तयार झालेले असतात. आणि अशा प्रकारे जेव्हा आपण हे पापड ट्रान्सपरंट लाटून घेतो तेव्हा ते कुरकुरीत सुद्धा बनतात. पीठ छान कुटून घेतल्यामुळे आपले पापड लालही होत नाहीत. या पद्धतीने मी येथे साधारणतः 175 पापड 2 किलो पापडाचे लाटून घेतलेले आहेत. ते पण छान ट्रान्सपरंट असे लाटून घेतलेले आहेत. या पापडांना मी येथे एका रूममध्ये सुकू दिलेलं आहे. पापड सुकवताना आपल्याला पंखा चालू करायचा नाहीये. तसेच कोवळ्या उन्हामध्ये यांना मी ऊनही देऊन दिलेलं आहे. आता मी येथे तुम्हाला एक पापड तळून दाखवत आहे. येथे आपला पापड तळून झालेला आहे. जे पण काही तेल असतं ते मी येथे निथळून घेतल्यानंतर येथे मी तुम्हाला हा पापड तोडून दाखवत आहे. अशा प्रकारे आपला येथे उडद आणि मूग डाळीचा कुरकुरीत पापड तयार झालेला आहे. व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा. Thank you.